तुम्हाला पण पावभाजी आवडते का? पण ती करायची कशी असा प्रश्न पडतो का? चला तर मग घरगुती पद्धतीची हॉटेलसारखी लागणारी पावभाजी कशी करायची ते बघूया. नमस्कार, Cook With Vrushali या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या बघूया. शंभर ग्राम फुलकोबी, शंभर ग्राम गाजर, शंभर ग्राम शिमला मिरची, एक मोठा टमाटर, शंभर ग्राम बीट आणि दोनशे ग्राम बटाटे. आता सर्व घेतलेल्या भाज्या कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहे. इथे मी सर्व भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. मी इथे बीटचं प्रमाण जास्तच घेतलेलं आहे. बीटमुळे पावभाजीला रंग पण छान येतो आणि पावभाजी हेल्दी पण होते. आता यामध्ये भाजी बुडेल इतकं पाणी घालून घ्यायचं आणि तीन ते चार मीडियम हीटवर शिट्ट्या करून घ्यायच्या. खूप जास्त पण पाणी टाकायचं नाही. जर जास्त पाणी भाज्यांमध्ये घातलं तर कुकरमधून सर्व पाणी बाहेर पडतं, म्हणून भाज्या बुडेल इतकंच पाणी घालून घ्यायचं. पाणी टाकून झालं की कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. हे बघा, इथे कुकरच्या चार शिट्ट्यांमध्ये भाज्या मस्त शिजल्या. आता प्रत्येकाकडे पावभाजी मॅशर नसतं, पण डाळ घोटणी सर्वांकडेच असते. याच्यानीच मी भाजी मॅश करून घेणार आहे. सर्व भाज्या एकजीव होईपर्यंत मॅश करून घ्यायच्या. हे बघा, इथे भाजी अगदी परफेक्ट मॅश करून झाली आहे. आता भाजीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथे मी कढई घेतली आहे. त्यामध्ये एक चमचा बटर आणि दोन चमचे तेल घेतलंय. इथे मी बटर आणि तेल मिक्स करून घेतलंय. तुम्ही नुसतं तेल किंवा बटरही घेऊ शकता. बटर गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं तेलामध्ये फुललं की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आणि परतून घ्यायचा. इथे कांदा मी हलका तेलामध्ये नरम होईपर्यंत परतून घेणार आहे. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये हिरवे वाटाणे टाकायचे आणि ते सुद्धा परतून घ्यायचे. हिरवे वाटाणे हे मी पावभाजीची भाजी शिजवताना कुकरमध्ये शिजवून घेतलेले नाही, त्यामुळे मी तेलामध्ये परतून घेणार आहे. हिरवे वाटाणे परतून झाले की त्यामध्ये एक चमचा लसण आणि अद्रकचा पेस्ट टाकून घ्यायचा आणि लसणाचा उग्र वास जाईपर्यंत लसण परतून घ्यायचं. नंतर एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि एक चमचा पावभाजी मसाला टाकायचा आणि आता हे सर्व मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केला आहे, यामुळे पावभाजीला रंग छान येतो. मसाले छान तेलामध्ये परतून झाले की यामध्ये मॅश करून ठेवलेली भाजी टाकून घ्यायची.
आणि मसाल्यामध्ये भाजी छान मिक्स करून घ्यायची. तुम्हाला ही भाजी किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्या. मला ही भाजी अशीच घट्ट पाहिजे आहे म्हणून मी यामध्ये पाणी टाकून घेणार नाही. भाजी छान मिक्स करून झाली. मी इथे फूड कलरचा वापर केलेला नाही तरीसुद्धा बघा भाजीला रंग किती छान आलाय. अर्ध लिंबू घ्यायचं आणि वरनं पिळून घ्यायचं. तुम्हाला जर लिंबाचा रस नको असेल तर तुम्ही नाही टाकला तरीसुद्धा चालेल. भाजीला उकळी आली की वरनं कोथिंबीर टाकून घ्यायची आणि भाजी छान मिक्स करून घ्यायची. हे बघा इथे मस्त चमचमीत अशी पावभाजी तयार झाली आहे. रंग बघा पावभाजीला किती मस्त आला आहे. आता पाव गरम करायला घ्यायचे. तवा घ्यायचा, त्यावर एक चमचा इतकं तूप टाकून घ्यायचं. इथे मी तुपाचा वापर केला आहे, तुम्ही तुपाऐवजी बटरचा सुद्धा वापर करू शकता. नंतर त्यामध्ये एक चमचा इतकी पावभाजीची भाजी टाकून घेतली आणि पाव दोन्ही साईडनी मस्त छान तुपामध्ये गरम करून घ्यायचे. तुम्हाला जर हे पाव कडक पाहिजे असेल तर तुम्ही कडकसुद्धा करून घेऊ शकता. हे बघा इथे मस्त हे पाव भाजून तयार झाले आहे.
पावभाजीची भाजीसुद्धा बनवून तयार झाली आहे आणि मस्त पावसुद्धा भाजून तयार झाले आहे. आता गरमागरम पावभाजी सर्व करून घ्यायची. भाजी सर्व करून झाली की त्यावरनं मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि बटरसुद्धा टाकून घ्यायचं. पावसुद्धा घ्यायचे. खाण्यासाठी तयार आहे मस्त चमचमीत अशी पावभाजी. तुम्हाला माझी ही पावभाजीची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.